सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा, बुधवार दिनांक 1 मे 2024. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान. वेळ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ 2024, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी 7 वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार. शिवशाही युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, तरुण तडफदार युवा नेते असलेले सागर शेळके यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समर्थकांनी आणि तरुणांनी जोरदार जल्लोष करून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याचं काम सागर शेळके यांच्या समर्थकांनी केल्याचं दिसून आलं. तसंच सागर शेळके हे सामाजिक बांधिलकी जपणारे राजकारणी म्हणून ओळखले जातात. कोविड काळामध्ये तसंच भिवपुरी परिसरात सामाजिक उपक्रम आणि बांधिलकी जपून आपल्या समाजामध्ये ठसा उमटवण्याचं काम त्यांनी केलंय. तसंच सागर शेळके यांना विरोधकांनी, सत्ताधारी पक्षातल्या अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्याची माहिती त्यांच्या समर्थकांनी दिली आहे. सागर शेळके जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचे दावेदार म्हणून ओळखले जातात. तरुण चेहरा असल्यामुळं त्यांच्या नावाला पसंती उमरोली जिल्हा परिसरामधून दिली जात आहे. त्यामुळे लोकसभेच्या धामधुमीत सागर शेळके यांच्या वाढदिवसाची चर्चा झाली हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.